ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत कल्पना अर्जुन आणि सायलीला बसायला सांगते आणि म्हणते, हे सरप्राईज तुम्हा दोघांना आहे, हे आहे तुमचं हॉलिडे पॅकेज, तुम्ही दोघंजण हनीमूनला जात आहात. दोघांना धक्काच बसतो आणि दोघेही उठून उभे राहतात. अर्जुन म्हणतो, फंटॅस्टिक आयडिया आहे मम्मा, तुला कसं काय सुचलं हे? कल्पना सांगते, लग्न झाल्यापासून तुम्ही कुठे फिरायला नाही गेला, म्हणून मी विचार केला की तुम्ही कुठेतरी फिरायला जायला पाहिजे. यात तुमच्या ट्रान्सपोर्ट आणि रिसॉर्टचं बुकिंग आहे. सायली रागाने अर्जुनकडे पाहत असते. अस्मिता म्हणते की यांना घरात वेळ मिळतोच ना? अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, अजिबात वेळ मिळत नाही. तो म्हणतो, मी सायलीला म्हणत असतो मला कामामुळे क्वालिटी टाइम अजिबातच मिळत नाही. अस्मिता म्हणते, इतके महिने झाले आहे त्यांच्या लग्नाला, आता का तू यांना हनीमूनला पाठवत आहे? तेव्हा कल्पना म्हणते की तुला मिठाचा खडा टाकायचाच असतो का? नंतर सगळे जेवायला बसतात. अश्विन म्हणतो, दादा वहिनी तुम्ही बॅग पॅक करायला घ्या, आता काय काय न्यायचं माहीत आहे ना तुम्हाला, की मी मदत करू? अश्विनच्या या बोलण्यावर सगळे हसू लागतात. प्रियाला अस्मिताचा कॉल येतो. ती म्हणते, मला आत्ताच्या आत्ता नेहमीच्या जागेवर येऊन भेट. प्रिया साक्षीच्या घरातून निघते. साक्षी आणि महिपत दोघंही तिच्याकडे अगदी रागाने बघत असतात. इकडे सायली आणि अर्जुन रूममध्ये काळजी करत बसतात. सायली अर्जुनला म्हणते की तुम्ही हे कसं काय म्हणू शकता? आईंनी तो विषय काढलेला तिथल्या तिथं थांबवण्यापेक्षा आणखी का वाढवलात? तुमच्याही मनात हे होतंच, तुम्ही एवढा उत्साह का दाखवलात? त्यामुळे घरातले सगळे तुमच्या बाजूने आले. अर्जुन म्हणतो की मग मी काय करायला हवं होतं? मग मला सांगायला हवं होतं की आम्ही हनुमानला जाऊ शकत नाही कारण आम्ही खरे नवरा बायको नाही आहेत. सायली अर्जुनला म्हणते, हनुमानला मी अजिबात येणार नाही म्हणजे नाही. अर्जुन म्हणतो, नका येऊ, मी केलंय का हनीमूनचं बुकिंग? मम्माने केलंय ना ते. मला सुद्धा तेवढाच शॉक बसला आहे, मला थोडा विचार करावा लागेल. कोणते खरे कपल हनीमूनला जायला नकार देतात, आपण डायरेक्ट नकार नाही देऊ शकत, ते खूप रिस्की होईल आपल्यासाठी. सायली म्हणते, असं म्हणू नका सर, काहीतरी विचार करा, पण सुचवा काहीतरी. अस्मिता प्रियाला जाऊन भेटते आणि म्हणते, आता आमच्या घरात पूर्णाई नाही ना, तर सगळे आपले मनमानी करत आहेत. अस्मिता हनीमून पॅकेजबद्दल सगळं प्रियाला सांगते. ते ऐकून तिला धक्का बसतो. प्रिया म्हणते, ते लोक खरे नवरा बायको नाही आहेत ना, मग ते हनीमूनला का जात आहेत? एकदा का ते हनीमूनला गेले तर माझी सगळी स्वप्न कचऱ्यात गेली म्हणून समज. अस्मिता म्हणते, आपण असं होऊच द्यायचं नाही. मला अजूनही वाटतं दाल में कुछ काला आहे आणि खरं काय ते शोधून काढायला हनीमून हा बेस्ट चान्स आहे. प्रिया म्हणते, मी त्यांचा हनीमून हाणून पाडणार आहे. ती अस्मिताला ते कुठे जाणार आहेत, कधी जाणार आहेत, कुठे राहणार आहेत याचे डिटेल्स फक्त मला दे असं सांगते. अर्जुन सगळ्यांना आईस्क्रीम खायला हॉलमध्ये बोलवतो. अश्विन अर्जुनला चिडवतो की तुला हनीमूनला जायला मिळतंय म्हणून ही ट्रीट आम्हाला देतोय ना. अर्जुन म्हणतो की मला मम्माला thank you म्हणायचं होतं म्हणून मी आईस्क्रीम पार्टी दिली. कल्पना म्हणते की तसं असेल तर मी अगदी आनंदाने आईस्क्रीम खाईल, मला वजन वाढण्याचं सुद्धा टेन्शन नाहीये. अर्जुन कल्पनाला म्हणतो की तू केलेलं बुकिंग मी पाहिलं, खूप छान आहे, पण यात रिसॉर्टचं बुकिंग थोडं अलीकडे आहे. हे रिसॉर्ट खूप कोपऱ्यात आहे, तिथून आम्हाला साईट सीइंग करायला जायचं असेल तर खूप लांब पडेल. अश्विन अर्जुनची मस्करी करत म्हणतो की मला नाही वाटत तू साईट सीइंग करायला जाशील, तू कुठेच जाणार नाही. सगळे अश्विनवर हसू लागतात. अर्जुन म्हणतो, मला असा रिसॉर्ट हवा होता जिथे लाईव्ह म्युझिक असेल, साईट सीइंगसाठी मस्त लोकेशन असेल. आता हा प्लॅन आपण कॅन्सल करू आणि नंतर मी आणि सायली हनीमूनला जाऊ. कल्पना म्हणते की नाही, अजिबात नाही. कल्पना म्हणते की नाही, मी ठरवले अगदी तसंच होणार.
त्या रिसॉर्टमध्ये तुला चायनीज, जापनीज सगळे खायला मिळेल, कारण ते रिसॉर्ट तुझ्या डॅडच्या मित्राचं आहे. प्रताप सांगतो, त्या रिसॉर्टचा मालक माझा मित्र आहे, तो म्हणालाय तुझा मुलगा येतोय ना, मग सगळी जबाबदारी माझी. अस्मिता बुकिंगचे सगळे डिटेल्स पाहण्यासाठी तो हनीमूनचं पॅकेज अर्जुनच्या हातातून घेते आणि त्याचे फोटो काढून प्रियाला पाठवते. तेवढ्यात चैतन्य तिथं येतो. सगळे त्याला विचारतात, इतक्या लेट का आलास, सगळं ठीक आहे ना? चैतन्य म्हणतो, सहजच आलोय. अर्जुन म्हणतो, इतक्या सहज कसं येशील तू, काहीतरी महत्वाचं काम असेल ना म्हणून तू आलायस इतक्या रात्री. दोघेही एकमेकांकडे डोळ्याने इशारे करत असतात. चैतन्य अर्जुनला गप्प राहायला सांगतो. तो म्हणतो, तू जरा बाजूला ये ना, आपण बोलू. अर्जुन म्हणतो, आपण कामाचं घरच्यांसमोर बोलू शकतो, बोल तू, काय महत्वाचं काम आहे तुझं, लवकर सांग. नंतर अर्जुन म्हणतो, तुला मेहता केसबद्दल बोलायचं आहे ना, आपण किती तयारी केली होती, परवा हेअरिंग आहे त्याचं, पण मम्माने आमचं हनीमून प्लॅन केला आहे, आता केसचं कसं होणार? आणि सायलीही म्हणू लागते की खूप महत्वाची केस आहे ना ती. प्रताप म्हणतो, चैतन्य तुला ते काहीतरी विचारत आहेत, उत्तर तरी दे. चैतन्य मात्र काही न बोलता शांतपणे उभा असतो. नंतर कल्पना म्हणते, उत्तर मी देते. ती म्हणते, ते हे बुकिंग कन्फर्म करण्याआधी मी चैतन्याला विचारलं होतं, या आठवड्यामध्ये काही वर्कलोड तर नाहीये ना, कोणती महत्वाची मीटिंग तर नाहीये ना, याची खात्री करून घेतली आणि मगच मी हनीमूनचं पॅकेज बुक केलं होतं. चैतन्य म्हणतो की मावशी, तू मला हे नव्हतं सांगितलं की तू या दोघांच्या हनीमून प्लॅनसाठी हे विचारत होतीस. कल्पना म्हणते, तुला जर मी आधी सांगितलं असतं तर तू तुझ्या मित्राला सांगितलं असतं आणि माझं सरप्राईज स्पॉईल झालं असतं. अस्मिता मध्येच बोलते, आता तू कोणत्या केसबद्दल बोलत होता, तू आमच्याशी खोटं बोलत होता ना, काहीतरी कारण काढून हनीमूनला जायचं टाळत होता की काय? अर्जुन म्हणतो, हेअरिंग नसलं तरी महत्वाच्या मीटिंग आहे, त्यासाठी मला जावं लागणार. कल्पना म्हणते, त्या मीटिंग चैतन्य पण हँडल करू शकतो. चैतन्याला विचारल्यानंतर तो नाही नाही अशी मान डोलावत हो हो असं म्हणतो. कल्पना अर्जुन आणि सायलीला म्हणते, आता घ्या बॅगा भरायला. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अस्मिता सायलीला म्हणते की तुमचं हनीमून अगदी सॉलिड होणार आहे, येताना मम्मासाठी तुम्ही गुड न्यूज घेऊनच याल. अर्जुन सायलीला शॉपिंग केली दाखवायला वर चल म्हणत असतो. ती म्हणते, मी खोलीत नाही येणार. सायली कल्पनाला विचारते, आता बुकिंग तर झालं आहे ना, मग आपण सगळेच तिकडे गेलो तर?